नमस्कार, मी विजया वामन, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. पत्नी व मित्राचा खून केल्याच्या आरोपावरून जिल्हा व सत्र न्यायाधीश VG Mohite यांनी आरोपी सादिक शाबाज शेख याला दोषी धरून आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली. या खटल्यात सरकार पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी वकील ॲडव्होकेट अनिल डी सरोदे यांनी काम पाहिले. पत्नी व मित्राचा खून केल्याच्या आरोपावरून जिल्हा व सत्र न्यायाधीश VG Mohite यांनी आरोपी सादिक शाबाज शेख याला दोषी धरून आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली. या खटल्यात सरकारी पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी वकील ॲडव्होकेट अनिल डी सरोदे यांनी काम पाहिले. या खटल्याची सविस्तर माहिती अशी की दिनांक 19/9/2015 रोजी आरोपी सादिक शेख हा त्याची दुसरी पत्नी मेहमुदा आणि मुंबई येथील शेजारी राहणारा मित्र सईद मेहबूब शेख यांना मुंबई येथून घेऊन जामखेड येथील सदाफुले वस्ती येथे आला. पहिली पत्नी गुलशनबी हिने आरोपींविरुद्ध मुंबई पोर्ट ट्रस्ट यांच्याकडे केलेल्या तक्रारीबाबत तडजोड करण्याचा बहाणा त्याने केला, परंतु त्याची दुसरी पत्नी मेहमुदा व मित्र सईद यांचे अनैतिक संबंध आहेत असा संशय त्याला होता. त्यामुळे त्यांनी रात्री पत्नी मेहमुदा व मित्र सईद याला दारू पाजून ते झोपेत असतानाच पत्नीच्या डोक्यात दगड घातला, तर सईदच्या डोक्यावर सत्तूरने वार करून खून केला. दोघांचे प्रेत घराबाहेर ओढून रोडजवळ टाकली. सदरची बाब दुसऱ्या दिवशी शेजारी राहणारे सत्तार शेख यांच्या निदर्शनास आली. याबाबत जामखेड पोलीस ठाण्यात सादिक शेख याच्या विरुद्ध संशयावरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक बीजे हनपुडे पाटील यांनी करून आरोपींविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र पाठवले. या खटल्याची सुनावणी जिल्हा व सत्र न्यायाधीश VG Mohite यांच्या समोर झाली. सदरचा गुन्हा हा परिस्थितीजन्य पुराव्यावर आधारित असल्याने सरकार पक्षातर्फे एकूण 11 साक्षीदार तपासले. आरोपीनेच गुन्हा केल्याबाबतची परिस्थितीजन्य पुराव्याची साखळी सरकार पक्षाने पूर्ण करून आरोपी विरुद्ध भक्कम पुरावा दाखल केला. न्यायालयाने सरकार पक्षाचा पुरावा ग्राह्य धरून आरोपी सादिक शेख याला दोषी धरून भादवी कलम 302 अन्वये आजन्म कारावास व 15,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. दंड न भरल्यास 3 वर्ष सक्त मजुरी तसेच भादवी कलम 201 अन्वये 7 वर्ष सक्त मजुरी आणि 5,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 1 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा सुनावली.
आज जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक 9 श्री विजय मोहिते साहेब यांनी आरोपी सादिक शाबाज शेख राहणार जामखेड यास आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली. आरोपी सादिक शाबाज शेख याचे पहिल्या पत्नीबरोबर वाद होते. तो त्याची दुसरी पत्नी नामे महमूदा याच्यासोबत मुंबई येथे राहत होता आणि त्याची दुसरी पत्नी महमूदा आणि त्याच्या शेजारी राहणार त्याचा मित्र सईद यांचे अनैतिक संबंध आहे असा देखील आरोपी सादिक शेख याला संशय होता व त्यानुसार तो त्याची पत्नी महमूदा आणि मित्र सईद शेख यांना मुंबईहून जामखेड येथे घेऊन आला 19/9/2015 रोजी व त्या दिवशी संध्याकाळी या दोघांना त्याने दारू पाजली व ते झोपेत असताना त्यांच्या डोक्यात दगड घालून दोघांचाही खून केला.
कारण एवढंच होतं की त्याला असा संशय होता की त्याची पत्नी महमूदा हिचे त्या सईदबरोबर अनैतिक संबंध आहेत आणि पहिली पत्नी नामे गुलशनबी हिने तो मुंबई येथे पोर्ट्रसमध्ये काम करत होता व तेथील त्याने VRS घेण्यासाठी अर्ज केला होता व ती संपूर्ण रक्कम या आरोपीस देऊ नये म्हणून तिने तक्रार अर्ज केला होता व त्या बहाण्याने या लोकांना तो मुंबई येथे घेऊन आलेला होता. सदर केसचा तपास PI Shri Hanpode साहेब यांनी केला व आरोपीविरुद्ध मान्य न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. सदरची केस ही परिस्थितीजन्य पुराव्यावर आधारित होती की कुठल्या प्रकारचा त्याच्यामध्ये प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नव्हता. अशा परिस्थितीमध्ये सरकार पक्षासमोर आरोपीविरुद्ध सदरचा गुन्हा साबित करणे एक मोठे आव्हान होते, परंतु सदर गुन्ह्यामधील आलेला सर्व परिस्थितीजन्य पुरावा मान्य न्यायालयासमोर ठेवण्यात आला व सदर पुराव्याची ग्राह्यता लक्षात घेऊन मान्य न्यायालयाने आज रोजी आरोपीस दोषी धरून त्यास आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली.
या खटल्यात सरकार पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी वकील ॲडव्होकेट अनिल सरोदे यांनी काम पाहिले. त्यांना पैरवी अधिकारी सहाय्यक फौजदार दिलीप भोसले यांनी सहाय्य केले. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.